नमस्कार, मी अजय उभे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. दोन हजार तेवीसमध्ये अनेक मोठे चित्रपट रिलीज झाले. यामधील काही चित्रपट हे वादाच्या भोवऱ्यामध्ये अडकले. या चित्रपटांमध्ये कोणकोणत्या चित्रपटांचा समावेश आहे यासाठीचा TOP NEWS MARATHIचा हा स्पेशल रिपोर्ट. भारतीय चित्रपटसृष्टीत दरवर्षी अनेक चित्रपट आणि वेबसिरीज प्रदर्शित होत असतात. काही चित्रपट किंवा वेबसिरीज चांगलीच खळबळ उडवून देतात. दरवर्षीप्रमाणे दोन हजार तेवीसमध्ये देखील अनेक चित्रपट वादाच्या भोवऱ्यात अडकले. आज आपण अशा दोन हजार तेवीसमधील वादग्रस्त चित्रपटांबद्दल ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पठाण. शाहरुखनं पठाण चित्रपटाद्वारे बॉलिवूडमध्ये पुनरागमन केले. पठाणच्या बेशरम रंग या गाण्यातील दीपिका पदुकोणच्या बिकनीच्या रंगावरून बराच वाद झाला होता. यावेळी शाहरुख आणि दीपिकाला जीवे मारण्याच्या धमक्या देखील देण्यात आल्या होत्या. हा चित्रपट पंचवीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी प्रदर्शित झाला होता. या चित्रपटाने एकूण एक हजार अठ्ठेचाळीस कोटींचा गल्ला जमवला होता. The Kerala story. The Kashmir फाईलचे दिग्दर्शक विवेक अग्निहोत्री यांनी दोन हजार तेवीसमध्ये देखील आपल्या the Kerala story या चित्रपटाने देशभरात खळबळ उडवून दिली होती. या चित्रपटातील धर्मांतराचा मुद्दा देशभरात तापला होता. द केरळ स्टोरीनं बॉक्स ऑफिसवर तीनशे तीन कोटींची कमाई केली होती. हा चित्रपट पाच मे दोन हजार तेवीस रोजी प्रदर्शित झाला होता. आदिपुरुष. दोन हजार तेवीसमधील सर्वात वादग्रस्त चित्रपट आदिपुरुष होता. हा चित्रपट सहाशे कोटींच्या बजेटमध्ये बनवण्यात आला होता. या चित्रपटामुळे दिग्दर्शक ओम राऊत यांना देशातच नव्हे तर परदेशातही शिवीगाळ करण्यात आली. हा चित्रपट रामायणावर आधारित होता. आदिपुरुषमध्ये राम, रावण आणि हनुमानाच्या लुकची मोठ्या प्रमाणात चर्चा झाली होती. अनेकांनी या चित्रपटाची सोशल मीडियावर खिल्ली देखील उडवली होती. आदिपुरुषनं तीनशे त्रेपन्न कोटींचा व्यवसाय केला होता. हा चित्रपट सोळा जून दोन हजार तेवीस रोजी प्रदर्शित झाला होता. O M G two. Akshay कुमारचा ओ एम जी टू मोठ्या प्रमाणात चर्चेत आला होता. ओ एम जी टूनं वादानंतरही बॉक्स ऑफिसवर चांगली कामगिरी केली. देवावर आधारित या चित्रपटात लैंगिक शिक्षणावर चर्चा झाली तेव्हा मोठा गदारोळ झाला. हा चित्रपट अकरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी प्रदर्शित झाला. या चित्रपटाने एकूण दोनशे वीस कोटींची कमाई केली. ॲनिमल. ॲनिमल चित्रपटाचा फीवर अजूनही बॉक्स ऑफिसवर सुरू आहे. या चित्रपटाने वीस दिवसात साडेआठशे कोटीहून अधिकचा गल्ला जमवला. ॲनिमलच्या प्रदर्शनापूर्वी कोणताही विरोध झाला नव्हता, परंतु प्रदर्शित झाल्यानंतर हे उघड झाले की हा चित्रपट महिलांना पुरुषांसाठी केवळ आनंदाची वस्तू मानतो. या चित्रपटात रणबीर कपूर, रश्मिका मंदाना, बॉबी देओल मुख्य भूमिकेत आहेत. हा चित्रपट संदीप रेड्डी वंगा यांनी दग-, दिग्दर्शित केला आहे. या चित्रपटात रणबीर कपूर, रश्मिका मंदाना, बॉबी देओल हे मुख्य भूमिकेत आहेत. हा चित्रपट संदीप रेड्डी वंगा यांनी दिग्दर्शित केला आहे. ॲनिमल चित्रपट एक डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी बॉक्स ऑफिसवर प्रदर्शित झाला. हे चित्रपट वादग्रस्त ठरले असले तरी बॉक्स ऑफिसवर गल्ला जमवण्यात हे चित्रपट मात्र यशस्वी ठरले आहेत. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.